एकदा आई वडिलांची छाया निघून गेली की तिथं संपूर्ण अंधार. त्या अंधारात काय किती हुडकलं तर परत गावणार नाही. अशा ठिकाणी ते आई वडील आपण गेलेले असते. काय आई आहे तोपर्यंत मुलाला किंमत नसते. आई म्हणते, बाळ कुठे गेलतास, तू कोण विचारणार, तुझा काय संबंध आहे. आणि एकदा आई गेली मग त्याला संपूर्ण मग सगळं आठवायला लागते. अशा प्रकारे एक गीत आहे आईचं. विसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, सर्व संपूर्ण फक्त राहते आई तुझेच नाते. आई आई ग, आई ग, आई आई ग, आई ग, आई ग. तुझ तुझ बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझे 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 बाळ आई. तुझ बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे
आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
किती ग हाल झालं माझं सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला आई, सांगू मी कुणाला. किती ग हाल झालं माझं सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला आई, सांगू मी कुणाला. वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली गाय ग, निघून गेली गाय ग.
माझे आई ग, ये ना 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 माझे आई ग.
नऊ मासाचा गोळा तू पोटी वाढविला, पोटी वाढविला आई, पोटी वाढविला. नऊ मासाचा गोळा तू पोटी वाढविला,
पोटी वाढविला, पोटी वाढविला.
हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला.
हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला.
हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला. आई विना माया आई ग, आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही ग, जगामध्ये नाही ग.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग.
एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी
आई, तुझ्या बाळासाठी.
एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
तरसून गेलो आई रूप पाहण्यासाठी, रूप
पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
तरसून गेलो आई रूप पाहण्यासाठी,
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
चंदन तो बाळ आई, चंदन तो बाळ आई अंतरात राही ग, अंतरात राही ग.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग.
तुझं बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग.